कोकणाचं मुखपत्र खऱ्या अर्थानं चौदाव्या वर्धापन दिन सोहळ्याच्या निमित्तानं कोकण दर्पणच्या प्रथम मी वर्धापन दिनानिमित्त त्यांचे आभार व्यक्त करतो. आज आपण या ठिकाणी दरवर्षी हा प्रोग्राम चांगल्या पद्धतीने अरेंज करत आहात. विविध क्षेत्रातील मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित राहतात आणि समाजासाठी वेगवेगळे कार्यक्रम तिथे आपण आयोजन आयोजित करत असतात. हिरिरीने सर्व स्कूल असतील, शाळेतील विद्यार्थी असतील, शिक्षक वृंद असतील, ते येऊन तिथे आपली प्रात्यक्षिके दाखवत असतात. तर आजची ही अ, युग हे स्पर्धेचं युग आहे. मग त्या माध्यमातनं डी जी गोवारी विद्यालय हे सातत्याने आपल्या पाठीशी उभं आहे. ह्या कालामध्ये अ, विविध शाळेच्या माध्यमातून विविध विद्यार्थ्यांनी त्यांनी सहभाग तिथे घेतलेला आहे. शेवटी कौशल्य दाखवण्याची ही वेळ असते. एक स्टेजचा कार्यक्रम त्यांना मिळतोय. आपलं कौशल्य, अंगी असलेलं कौशल्य ते त्यांना महत्वाचं पुढे पुढल्या जीवनामध्ये एक महत्वाचं असतंय. डी जी गोवारी स्कूल आता हे आम्ही सुरुवातीपासून एक शैक्षणिक क्षेत्र आमचा नव्हता, प- परंतु दोन हजार नऊ साली हे एक त्या अ, गणपत राघव गोवारी शैक्षणिक सामाजिक संस्थेच्या रूपानं त्या ठिकाणी संस्था आम्ही स्थापन केली. त्याच्यातून ह्या ह्या शहरात अ, कायापालट होत असताना अनेक स्कूल या ठिकाणी आली, परंतु आम्ही हार न मानता चांगलं शिक्षण, चांगलं दर्जाचे शैक्षणिक अ, शिक्षक वर्ग ह्यांच्या माध्यमातून अ, चांगलं शिक्षण कसं देता येईल आपल्याला, ते आम्ही देण्याचं या ठिकाणी काम केलेलं आहे. तर आम्ही शिक्षक, आमचे प्रिन्सिपल पाटील मॅडम असतील, प्रिन्सिपल पाटील सर आहेत, यांना मी अ, वारंवार सांगितलेलं आहे की अशा वेळेला आपण चांगले चांगले विद्यार्थी त्या ठिकाणी निवड करून या स्पर्धेच्या माध्यमातून आपल्या शाळेचं नाव लौकिक कसं होईल आणि कसं आपलं चांगलं कौशल्य त्या ठिकाणी दाखवतील, हेच आमचं आमचं त्यांना सांगणं आहे. तर शुभेच्छा देताना आम्हाला एवढाच मोठेपणा वाटतो कोकण दर्पणचा किंवा कोकणचे मुखपत्र, कारण कोकणच्या घडामोडी होणाऱ्या आपण सातत्याने या चॅनलच्या माध्यमातून, वृत्तपत्राच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवत असता. एक पूर्ण कोकणची माहिती आम्हाला आपल्या माध्यमा प- पत्रकाच्या माध्यमातून मिळत असते. म्हणून मी त्यांना शुभेच्छा तुम्हाला एवढंच देईन की आपण चांगलं काम करत आहात, चांगलं काम ह्या पुढेही कराल. आमच्या काही सहकार्य लागेल तर आम्ही तुमच्या पाठीशी खंबीर आहोत, एवढं त्या ठिकाणी मी बोलेन.